जिताड्या बघा, जिताड्या, नुसत्या जिताड्या, जिताड्यांचा पाऊस आहे.
आणि बोट्या.
अजून कुठे गेला जिताड्या? नुसत्या जिताड्या बघा, जिताड्यांचं कसं काम केलंय बघा. फंटूसाची साईज पण बघा, हातात राहत नाही. नुसतं मोठं मोठं फंटूस, अर्धा अर्धा किलोचं बघा. तर मित्रांनो, आपल्या न्यू व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज चाललो परत झोलालाच. मागच्या वेळेस पण मच्छी भेटलेली पक्की ना, त्याच्या आधी पण गेलो तेव्हा पक्की पक्की मच्छी भेटली होती. आणि आता पण कधी भेटते ती दाखवते तुम्हाला. व्हिडिओ मध्ये लास्टपर्यंत राहा. छोटा पॅकेट काय भेटेल का आज?
हा, भरपूर.
नाही भेटला तर
नाही भेटले तर लाईक करा.
<laughs> लाईक करा. का नाही भेटला तर अरे तो उलटा केलास बघ डरम. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. चला दाखवतो किती मच्छी भेटते आता तुम्हाला. तर पोचलो ना आपण स्पॉटला. आता घेऊ सुरुवात मच्छी पकडायची.
एक डालूस क्या, एक डालूस क्या.
आज आपली मंडळी पण जरा कमी आहे, अर्धी मागून येतात.
हे सुरुवातीच्या थांबा. सुरुवात सुरुवात गाई सुरुवात.
स्पॉट बघा कुठला पाण्यात फोडते फटाका. छोटा पॅकेट एंडी मध्ये काम चालू आहे. छोटा पॅकेट नाचतोय बघा.
हा गाई जाई मछली पकडणे.
सुरुवात केली आता जराशी. चला तर मच्छी पकडायची सुरुवात झालेली आहे. आता कधी मच्छी भेटत नाही ती बघू आपण. चला आपण पण आता जाऊ चला पाण्यात. एंडीचा झोला लावलेला आहे आता. त्या झोल्यात कधी मच्छी येते बघू आपण. त्या कोलंब्या उडतात, कोलंब्या उडतात बघा. असं कशी मच्छी पकडतात बघा. हे असं लावायची झाली गो करला आणि डोंबाचा लगेच मच्छी येते त्याच्यात. कोलबी कोलबी.
थांब तू.
बऱ्याच झोल्यातून एक फुंटूस मिळालेला आहे मित्रांनो. 2-3 डाब शोधली पण त्याच्यात काय नाही भेटला.
अरे मला कार दे एक फोटो.
आता एक फंटूस भेटला याच्यात.
नाही खाली
फंटूसची साईज बघा, बघा साईज फंटूसाची.
आणि थोडं तोंडवू नको.
छोटा पाकेट धरते आपला. ठेव.
काय नाही काय नाही.
अजून एक फंटूस आलेला आहे मित्रांनो. साईज बघा फंटूसाची,
तू घाल रे, तो बघ, तो बोईट गेला बघ उरून एक.
नाही गे.
साईज बघा फंटूसाची.
पोरा तू घालवशील.
अरे कानाला घाल.
टाका बोईट टाका, त्या बोईट टाका.
तुला बोईट जेवायला नाही.
वाट बघ पाटी.
झोलाचा पेत्र फुल चालू आहे. छोटा आहे कसं सांगते, हात करून बघ. वंड आहे तो. पित्या बोलते कासव भेटला आहे.
त्या कातकड्याने हातून नको अरे सोर होईल तुला.
कासव भेटलाय मोठा.
नाही नाही नाही,
हे उचल चल.
दे आम्हाला दे.
तर आता सोडून देऊ आपण मस्तपैकी.
उरा बिराचा असला तर.
बोईट गावला बोईट, त्याला बोईट नाही गो झोलनचा.
कापूस खाते ना.
हो.
हा.
अजून एक झोलेला फंटूस भेटलेला मित्रांनो आपल्याला बघा. फंटूस नाही जिताडा आहे बोलतो, जिताडा. आणि जिताडाची साईज बघा, दाखव इथे जिताडा दाखव कसा जिताडा आहे बघा. आलेला आपला डब्बा घेऊन आला डब्बा, त्याच्यात आता मच्छी ठेवू आपण.
हे बघ आता इथं दुसरा झाला, इथं टाकून तिथं इशारे आगे जरा उचला लागला तू बघ तुला हलपट.
फंटूस बघा, फंटूस दोन भेटले आहेत मित्रांनो,
हे घे, लाव चल, लाव चल अजून आहे.
मोठे मोठे फंटूस आहेत. याच्यात मित्रांनो फंटूस आहेत. तर एंडी लावली, एक तर मिळाला आपल्याला, अजून आहेत, मिळतात काय बघू आपण. फंटूस आले दोन मित्रांनो, बघू शकता
तिकडे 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 नाही काहीतरी आहे बघ त्याचा.
बघा, दोन दोन फंटूस, दोन दोन फंटूस घेतला काम काढत होता मित्रांनो. तर संपूर्ण मिळाली की दाखवतो तुम्हाला ओतून किती होते ती मच्छी. ते भाई काटनच्या याच्यात घुसलाय, त्यांची दोन फंटूस पळाला आताच, बघू मिळतात का नाही ते. आता झोला लावलेलाच आहे.
तू तिकडे बघ, तिकडे.
तू बघ छोटा पॅकेट सांगते तिकडे आहे फंटूस बोलते.
हलवू नका उभं.
व्यायाम बी करते, उचलू नको, हात धरून वरती ठेव.
होता बघा रे उमारलेला, हे बघ, आहे बघ
हाय मोठा हाय
बारका आहे तो.
याच्या आहेत ना आतमध्ये
हेटी जाऊ, हेटी जाऊ.
हाय.
दोन जितारी,
जितारी आली.
वाव
जिताडा आहे मित्रांनो, जिताडा बघा, जिताडा आणि एक फंटूस,
हेटी दाबून ठेव, हेटी दाबून ठेव.
येटी रीत रीत रीत
जिताडा आणि एक फंटूस भेटलाय. इकडे दाखव ना त्या आपल्या पब्लिकला शो दाखव कसं जिताडा आणि फंटूस भेटतात बघा,
हीच साईज आहे मग.
नाही बारकी आहे.
कसं पीस कसं आहेत बघा.
लढ जीबी.
जिताडा आणि फंटूस.
इकडे इकडे रे ड्रम.
अजून एक जिताडा भेटलेला आहे.
काटाच रुपला तिचा डेंजर आत.
जिताडा जिताडा कशी लपून बसतात बघा, चापून करली आहे, चापून गावतात बघा.
इधर ते पण आहेत तरी.
समजून पण नाही येत मच्छी भेटते तरी, आतमध्येच होता तरी समजला नव्हता, आता हुसाली तो समजला.
दोन आहेत काय?
फंटूस भेटला, फंटूस
तू नीट डर हं? अच्छा.
फंटो छोटा पॅकेट बडा धमाका.
झोली.
आपण फंटूस भेटला दाखवून ते. हे बघा साईज बघा, एक एक फंटूसाची साईज. आज पण घेतला काम काढायचा. भेटली पायाखाली मित्रांनो, पायाखाली जितारी भेटली. साईज बघा, हे बघ जितारी 100%.
चला इथे लावून ठेवूया ना आतमध्ये कापू.
फंटूस भेटलाय बोलतो, बघू आता किती मोठा आहे. फंटूसाची साईज बघा, पायाखाली ती दोन, एक जिताडी आणि एक फंटूस भेटलाय, दोन टापा भेटलीत.
आई गौरी फंटूस आहे.
पाचवा काय सहावा जिताडा आहे मित्रांनो आपला. इथे दाखव जरा उचलून दाखव आपल्याला.
गांड रंडे.
पाचवी काय सहावी जिताडी आहे मित्रांनो ही.
असं बोलले.
त्यातला फंटूस भेटलाय चापून बघा. फंटूस फंटूस घालवला व्हायच नाही, सोडणार नाही तो त्याला. जिताडा आलाय बोलतो, आता बघूया आहे की नाही जिताडा.
गया.
हा फोन आला गे.
तो जिताडा आणि फंटूस दाखव. औषा बाईला फंटूस भेटलाय आणि त्या बाईला जिताडा भेटलाय बघा.
अरे बोधे तवऱ्या टाकलेल्या.
जिताडा जिताडा आणि फंटूस बघू काय भेटतंय.
अरे ठेव.
डायरेक्ट.
बारीक बॉयट आली 3-4. चिंबोरीने काम केलंय, खाऊन टाकलाय चिंबोरीने. फंटूस आलेला आहे, तर बघू आहे काय गेला.
हेटी खाली करतो, हेटी खाली करतो, तिकडचा का ही दाबून ठेव.
यो बघा, यो बघा, साईज बघा, साईज बघा, साईज बघा कसं उडतंय बघा.
राहू दे, मी दिलाय.
हे ड्रम घे तो माजर.
फंटूस बघा, फंटूस लाल लाल भडक.
अरे तो काय कर.
फुल प्रयत्न चालू आहे, फुल. छोटा पॅकेट त्या झोला उचललेला आहे.
ए बाबा.
काय येते एंडी आता. बोईट बोईट बोईट
कोलबे कोलबे आहेत बघ दोन. हे काय बघ.
भरल का आज आपला?
हो.
100% काय
हो.
बघू आता कधी. फंटूस आलेला आहे बघा, साईज बघा. आणि एक एक फंटूस कसं मोठं मोठं भेटतं बघा. एकच आहे पण पीस बघा फक्त फंटूस
असं तो लगेच अरे निघून येतो होतला.
तू धर पाहिला.
ड्रम ते इकडे कर.
कसा फंटर आहे बघा, फंटर.
तो बघ ड्रम.
आज जास्त काय नाही मिळालं, आज चिताडा भेटला ना जास्त आणि फंटूस.
इथे तुझी चप्पल.
मावरा जरा कमी आहे पण क्वालिटीचा मावरा आहे.
हा ना.
तुम्हाला ओतून दाखवतो, कोलबे पण आहेत, फंटूस आणि जिताडी. तर दाखवतो तुम्हाला कधी भेटलाय तो पूर्ण संपूर्ण पुढे गेल्यावर. निघलेली आहे. आयुषभाईने खांदा घेतला मासलीचा डरम, बाकीचे पुढे आहेत आणि त्या भैया पाटी. कसा केलाय काम बघा आता. जिताऱ्या बघा, फक्त जिताऱ्यांचा पाऊस पडलाय बघा.
हे त्या बोध्या धरून दारा टाका ना बघ.
धर.
जिताड्या बघा, जिताड्या, नुसत्या जिताड्या, जिताऱ्यांचा पाऊस आहे.
आणि बोट्या.
अजून कुठे गेला जिताडे? नुसत्या जिताड्या बघा, जिताड्यांचा कसं काम केलंय बघा. फंटूसाची साईज पण बघा, हातात राहत नाही. नुसतं मोठं मोठं फंटूस, अर्धा अर्धा किलोचं बघा. असा काम केला तर तुम्हाला दाखवलाच. आता चालून घरी. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी बघा आपली चाललेली आहे सर्व. छोटा पॅकेट बघ, मच्छी घेऊन कसा चाललाय बघा.
या नाही करतोय जा.
चलो बाय बाय.